लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता थेट तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. लाडक्या बहिणींचं रक्षाबंधन आता गोड होणार आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून एका पाठोपाठ एक अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर झाले आहेत. आता राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये जार निर्गमित करण्यामध्ये आलेला होता आणि त्यामधून आतापर्यंत तब्बल तीन हजार सातशे तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही आता हस्तांतरित केली जाणार आहे, वर्ग केली जाणार आहे. आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की साधारणतः दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता थेट तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आणि याच संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आता हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता नेमका तुमच्या बँक खात्यावरती कधीपर्यंत किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे या संदर्भामध्ये प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील सर्व माता भगिनींसाठी, लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. या ठिकाणी आता स्क्रीनवरती देखील पाहू शकता, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या माध्यमातून देखील अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींचं रक्षाबंधन हे गोड होणार आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. यामध्ये आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. लाडक्या बहिणींचा आता रक्षाबंधन या ठिकाणी गोड होणार आहे, कारण की लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत या ठिकाणी तीन जार आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये आता पहिला जार हा निर्गमित करण्यामध्ये आला होता, त्यामध्ये दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला. त्यानंतर दुसरा जार निर्गमित झाला, त्यामध्ये तीनशे पस्तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला आहे. त्यानंतर तिसऱ्या जारमध्ये चारशे दहा कोटी म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर साधारणतः तीन हजार सातशे तीस कोटी रुपयांचा निधी आता राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर झाला असून आता तीन हजार सातशे तीस कोटी रुपयांचा निधी थेट आता पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता सर्वात अगोदर नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी जमा होणार आहे ते आपण पाहूयात आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधीपर्यंत मिळेल ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. सर्वात अगोदर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील आणि तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील. तर आता सर्वात अगोदर नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधीपासून वाटप केला जाणार आहे आणि तुमच्या बँक खात्यावरती कधीपर्यंत जमा केला जाईल ते आपण आता पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या वितरणासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी तीन जार निर्गमित करण्यामध्ये आले आहेत. आता पहिल्या जारमध्ये दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी, दुसऱ्या जारमध्ये तीनशे पस्तीस कोटी आणि तिसऱ्या जारमध्ये चारशे दहा कोटी म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत तीन हजार सातशे तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची कसलीच काळजी किंवा या ठिकाणी प्रतीक्षा करण्याची गरज नाही, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत तब्बल तीन हजार सातशे तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला असल्यामुळे आता येत्या काही तासामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी आता जमा केले जाणार आहेत. आता हप्ता नेमका कधीपासून वाटप होणार तर लक्षपूर्वक पाहत चला. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने पूर्ण तयारी या ठिकाणी केली असून या ठिकाणी आता म्हणजेच की जेवढी रक्कम लागणार होती लक्षपूर्वक पाहत चला.
जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर झाली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती देखील पाहू शकता, तीन हजारच्या माध्यमातून या ठिकाणी राज्य सरकारने निधी हा मंजूर केला आहे. या ठिकाणी आता एकूण निधी हा तीन हजार सातशे तीस कोटी रुपयांचा आहे. लक्षपूर्वक पाहत चला, जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तीन हजार सातशे तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून आता पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रकमेचे वाटप केले जाणार आहे. सर्वात अगोदर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये हस्तांतरित केले जाणार आहेत आणि अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आता राज्य सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यामध्ये आली आहे, जाहीर करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की ही अधिकृत माहिती असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या हप्त्याची कसलीच काळजी किंवा या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. तर आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधीपर्यंत जमा होईल ते आपण आता पाहण्याचा प्रयत्न करू, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता राज्यातील साधारणतः दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने पूर्ण तयारी केली आहे. साधारणतः या ठिकाणी तीन हजार सातशे तीस कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर झाला आहे. तर आता हप्ता कधीपासून वाटप होणार? तर आता समोर आलेल्या माहितीनुसार येत्या एक ते दोन दिवसामध्ये राज्यभरातील म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती येत्या एक ते दोन दिवसामध्ये जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होणार अशा प्रकारची माहिती समोर आली आहे. कारण की आता राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा लवकरच वाटप केला जाईल अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आणि न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून येत्या एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की येत्या एक ते दोन दिवसामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यास या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि या ठिकाणी नऊ ऑगस्टपर्यंत लक्षपूर्वक पाहत चला, नऊ ऑगस्टपर्यंत सर्वांच पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला, जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने या ठिकाणी निधी मंजूर केला आहे. पहिल्या जारच्या माध्यमातून या ठिकाणी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये, त्यानंतर दुसरा जार या ठिकाणी निर्गमित करण्यामध्ये आला होता, त्या त्यामध्ये तीनशे पस्तीस कोटी रुपये आणि तिसरा जार या ठिकाणी निर्गमित झाला होता, त्यामध्ये या ठिकाणी चारशे दहा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानुसार जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तीन हजार सातशे तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून येत्या एक ते दोन दिवसामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत रक्कम ही जमा केली जाणार असून नऊ ऑगस्टपर्यंत सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. अशा प्रकारे आता येत्या काही दिवसामध्ये म्हणजेच की एक ते दोन दिवसामध्ये हप्ता वाटप सुरू होणार असून नऊ ऑगस्टपर्यंत सर्वच पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे हे जमा होणार आहेत. म्हणजेच की आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधीपर्यंत जमा होणार हे तर तुम्हाला आता माहीतच झाले आहे. त्यानंतर आता नेमका चौदावा हप्ता म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार ते आपण आता पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार अशा प्रकारची एक या ठिकाणी बातमी समोर आली आहे. आता तीन हजार रुपये कोणते, तर जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये. आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार, तर एक ते दोन दिवसामध्ये हप्ता वाटप या ठिकाणी सुरू केला जाणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी पाहिले आहेत. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी कधी जमा होणार आहे, तर एक ते दोन दिवसामध्ये वाटपाला सुरुवात होऊन नऊ ऑगस्टपर्यंत सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा होणार आहे. आता जुलै महिन्याचा तेरावा म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार ते आपण आता पाहत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्यामध्ये या ठिकाणी तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये. आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा या ठिकाणी झाला असून आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधीपर्यंत मिळणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. तर आता समोर आलेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता या ठिकाणी लवकर जमा होण्याची दाट शक्यता आहे. कारण की या ठिकाणी पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे याच महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण काय आहे, तर या ठिकाणी नऊ ऑगस्ट रोजी लक्षपूर्वक पाहत चला, नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे आणि याच कारणामुळे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला की रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लगेच चौदावा देखील हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आली आहे. म्हणजेच की समोर आलेल्या माहितीनुसार जर विचार केला तर नऊ ऑगस्टपर्यंत राज्यभरातील पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे म्हणजेच की तीन हजार रुपये या ठिकाणी जमा होण्याची दाट शक्यता आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, नऊ ऑगस्टपर्यंत जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे पैसे हे तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा होणार आहेत. मात्र सध्या तरी अधिकृत माहिती जी समोर आली आहे त्यानुसार फक्त आता जुलै महिन्याचाच तेरावा हप्ता एक ते दोन दिवसामध्ये वाटप केला जाणार आहे, अशा पद्धतीची या ठिकाणी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे ती म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता देखील या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असताना सुद्धा बऱ्याच महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा झाला नाही. अशा महिलांची या ठिकाणी पुन्हा पडताळणी करण्यामध्ये येणार असून ज्या महिला म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा ज्या महिलांना जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी मिळाला नव्हता अशा महिलांना या ठिकाणी जून महिन्याचा बारावा हप्ता देखील देण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणजेच की जर म्हणजेच की आता ज्या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असताना सुद्धा ज्या महिलांना जून महिन्याचा बारावा हप्ता देण्यामध्ये आला नव्हता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि ऑगस्ट महिन्याच्या देखील चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा ज्या महिलांना जू-, जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी मिळाला नव्हता अशा महिलांच्या बँक खात्यावरती चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. यामध्ये जूनचे म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की चार हजार पाचशे रुपये अशी रक्कम ही जमा केली जाणार आहे. आणि ज्या महिलांना जून महिन्याचा बारावा हप्ता हा देण्यामध्ये आला होता अशा महिलांच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपये जमा होतील. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून देखील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे पाऊल या ठिकाणी उचलले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता लाडक्या बहिणींचा रक्षाबंधनचा सण हा गोड होणार आहे. लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता या ठिकाणी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता लवकरच या ठिकाणी ई के वाय सीची प्रक्रिया देखील सुरू केली जाणार आहे. आता ई के वाय सी कधीपासून सुरू होणार आहे ते आपण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी अपडेट सांगण्याचा प्रयत्न करत आहे, काळजीपूर्वक पाहत चला. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता एक ते दोन दिवसामध्ये वाटप होणार आहे. ते नऊ ऑगस्टपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होईल आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार तर या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता लगेच वाटप होण्याची दाट शक्यता आहे. मात्र अधिकृत माहितीनुसार फक्त जुलै महिन्याचाच तेरावा हप्ता सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल. त्यानंतर या ठिकाणी ज्या महिलांना म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा ज्या महिलांना जून महिन्याचा बारावा हप्ता मिळाला नव्हता अशा महिलांना जून महिन्याचा देखील बारावा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.